Vasant More Uddhav ठाकरेंची भेट घेणार. गुरुवारी सकाळी या बातमीनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. लोकसभा निवडणुकांच्या आधी वसंत मोरेंनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतल्याच्या बातम्या आल्या आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. त्याआधी वसंत मोरे लोकसभा लढण्यासाठी राज ठाकरेंची भेट घेणार अशा बातम्याही अनेकदा आल्या होत्या. पण 4 जुलैला वसंत मोरेंनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि आता मी पूर्वीच्या पक्षात जात असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे वसंत मोरे आता ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट झालंय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मनसेला रामराम ठोकत वंचितकडून पुणे लोकसभा लढवणाऱ्या वसंत मोरेंनी फक्त 3 महिन्यात दुसऱ्यांदा पक्षांतर करण्याचा निर्णय घेतलाय. 9 जुलैला ते अधिकृतपणे ठाकरे गटात प्रवेश करतील असं त्यांनीच सांगितलंय. वसंत मोरे यांच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेमधूनच झाली होती, पण पुढे त्यांनी राज ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता ते पुन्हा एकदा घर वापसी करतायत. पण वसंत मोरेंनी वंचित सोडण्याचा आणि ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतल्यानं दोन्ही पक्षांतून खदखद व्यक्त केली जाते. सोशल मीडियावर टीका होत आहे. वंचितच्या मतदारांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मला स्वीकारलं नाही, लोकसभेत त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं नाही, त्यामुळं मी पक्ष सोडत असल्याचं वसंत मोरे यांनी सांगितलंय. त्यामुळे वंचितच्या पदाधिकाऱ्यानं वसंत मोरे यांचं कात्रज इथलं कार्यालय फोडण्याची धमकी दिली आहे. तर मोरेंनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनीही त्यांच्यावर टीका केली आहे. पण मोरेंनी ठाकरे गटात जात नेमके कोणते डाव टाकलेत, त्यांच्या पुढे कोणती आव्हानं असणार आहेत, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. वसंत मोरेंनी ठाकरे गटात जात टाकलेला पहिला डाव म्हणजे विधानसभा निवडणुकीची तयारी. वसंत मोरे हे खडकवासला आणि हडपसर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. या दोन्ही मतदारसंघांमध्ये त्यांची वैयक्तिक ताकद आहे. इथल्या दलित, मुस्लिम आणि कष्टकरी लोकांचा त्यांना पाठिंबा आहे अशी ही चर्चा होते. 2019मध्ये मोरेंनी मनसेकडून हडपसरमधून निवडणूक लढवली होती. इथे त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची 34,809 मतं मिळवली होती. यंदा त्यांना हडपसरमधून तिकीट मिळालं तर महाविकास आघाडीच्या मदतीनं निवडून येण्याची त्यांना खात्री आहे. पण महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाकडे आहे. शरद पवार गटाचे पुण्याचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप इथून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. ते पुण्याचे महापौर सुद्धा राहिलेत. त्यामुळे मतदारसंघात त्यांचीही वैयक्तिक ताकद आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचीही त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे वसंत मोरेंसाठी शरद पवार ही जागा सहजासहजी सोडणार नाहीत. कारण ज्यावेळी राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळी पुण्यातल्या बऱ्याच नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांना साथ दिली. पण प्रशांत जगताप मात्र शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिले. त्यांनी पडत्या काळात शरद पवारांना साथ दिली, पक्षवाढीसाठी प्रयत्न केले. म्हणूनच हडपसरची जागा शरद पवार ठाकरे गटाला सोडण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे हडपसरमधून वसंत मोरे यांना संधी मिळणार का, ठाकरे गटाला ही जागा सुटणार का, हा मोठा प्रश्न आहे. आता वसंत मोरेंची ताकद असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे खडकवासला.
इथेही अशीच परिस्थिती आहे. हा मतदारसंघही शरद पवार गटाकडे असून त्यांच्याकडे इथे स्ट्रॉंग उमेदवार आहे. 2019च्या निवडणुकीत इथे भाजपचे भीमराव तापकीर विरुद्ध राष्ट्रवादीचे सचिन दोडके असा सामना झाला होता. दोडके यांनी तापकीर यांना तगडी फाईट दिली होती, पण अटीतटीच्या सामन्यात त्यांचा अवघ्या 2595 मतांनी पराभव झाला. यंदा भाजपकडून पुन्हा एकदा तापकीर यांनाच रिंगणात उतरवलं तर दोडके यांचं पारडं जड असेल असं बोललं जातंय. अशा स्थितीत इथे वसंत मोरेंची काही प्रमाणात ताकद असली तरी शरद पवार ही जागा ठाकरेंसाठी सोडणार नाहीत. शिवाय लोकसभेच्या निमित्तानं सुप्रिया सुळे यांनी हा मतदारसंघ पिंजून काढलाय, तेव्हा दोडके देखील मतदारसंघात सक्रिय झालेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे खडकवासलामधून बॅकफूटवर होत्या. इथून भाजपच्या कांचन कुल यांना 65,494 मतांचं लीड मिळालं होतं. पण यंदाच्या निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी हे लीड जवळपास 40,000 मतांनी कमी केलंय. हा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पाहता पवार गट हा मतदारसंघही सोडणार नाही. त्यामुळं विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून वसंत मोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असला तरी त्यांची ताकद असलेल्या दोन्ही मतदारसंघांमध्ये शरद पवार गटाची असलेली ताकद आणि असलेले प्रबळ उमेदवार यामुळं या दोन्ही जागा ठाकरे गटाला सुटण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं तिकीट मिळवणं, मिळालंच तर नाराजी रोखणं हे मोरे यांच्या पुढचं आव्हान असणार आहे. आता विधानसभेला तिकीट मिळालं नाही तर वसंत मोरेंचा दुसरा डाव असू शकतो, तो म्हणजे पुणे महापालिका. गेल्या काही वर्षात पुण्यातल्या राजकारणात शिवसेना ठाकरे गट बॅकफुटला गेलाय. एकेकाळी पुण्यात शिवसेनेची चांगली ताकद होती. 2007ला पुण्यात शिवसेनेचे 25 नगरसेवक निवडून आले होते, पण त्यानंतर हा आकडा कमी कमी होत गेला. 2012ला 15 तर 2017ला शिवसेनेचे अवघे 10 नगरसेवक पुण्यातून निवडून आले. सध्या पुण्यात ठाकरे गटाकडे मोठा चेहरा नाही, त्यामुळे ठाकरे आगामी महानगरपालिकेची निवडणूक वसंत मोरे यांच्या नेतृत्वात लढू शकतो अशी चर्चा आहे. ही ठाकरे गटासाठी पुण्याच्या राजकारणात कमबॅक करण्याची संधी असू शकते, पण पक्षांतराचा मुद्दा मोरेंसह ठाकरे गटाला बॅकफुटला घेऊन जाऊ शकतो. शिवाय लोकसभा निवडणुकीत वसंत मोरेंचा स्वतःचा वोटर देखील हल्ल्याचं दिसून आलंय. त्यांनी वंचितकडून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा बहुतांशी दलित आणि मुस्लिम वोटर रवींद्र धंगेकर यांच्या बाजूने वळल्याचं सांगितलं जातं. कात्रज, खडकवासला आणि हडपसर परिसरात वसंत मोरेंची काही प्रमाणात ताकद आहे. मात्र महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचा असेल तर पूर्ण शहरात जोरदार पक्षबांधणी करावी लागणार आहे. शहरी भागात भाजपचा प्रचंड दबदबा आहे. अशात शहरी भागातलं भाजपचं आव्हान पेलणं वसंत मोरे यांच्यासाठी सोपं नसल्याचं सांगितलं जातंय. तसंच वसंत मोरे ठाकरे गटात आल्यानंतर पक्षांतर्गत नाराजी वाढण्याची शक्यता आहे, कारण वसंत मोरे मनसेमध्ये असताना त्यांनी पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून राजीनामा दिला होता. त्यांचा पुण्यातले मनसे नेते साईनाथ बाबर यांच्यासोबतचा वाद अनेकदा उफाळून आला होता. याबाबत मोरेंनी उघडपणे नाराजी देखील व्यक्त केली होती. स्वतः राज ठाकरे यांनी देखील दोघांमध्ये मनोमिलन घडवून आणल्याचं बोललं गेलं. मात्र अंतर्गत कुरघोड्यांना कंटाळून मोरेंनी मनसेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला.
आता त्यांनी अंतर्गत राजकारणाचं कारण सांगून वंचितमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळं आगामी काळात वसंत मोरे यांच्यामुळे ठाकरे गटात देखील अंतर्गत नाराजी उफाळून येण्याची शक्यता आहे. वसंत मोरे सध्या ठाकरे गटाच्या वाटेवर असले तरी उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यांना अद्याप कोणतंही प्रॉमिस केल्याचं दिसत नाही. त्यामुळं त्यांचा 9 जुलैला पक्षप्रवेश होत असला तरी त्यांना पक्ष संघटनेत मोठं पद मिळण्याची शक्यता कमी आहे. कारण पुण्यात ठाकरे गटाकडे आधीपासूनच गजानन थरकुडे आणि संजय मोरे असे दोन शहर प्रमुख आहेत. दोघंही ठाकरेंचे निष्ठावंत मानले जातात. मधल्या काळात शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर पक्षाला गळती लागली होती. अनेक नेते पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंची साथ सोडली होती, पण पुणे शहराचे दोन्ही शहर प्रमुख ठाकरेंसोबत कायम राहिले. मात्र पुण्यात शिवसैनिकांची फळी उभी करण्याचं काम त्यांनी केलंय. अशात वसंत मोरेंना पक्षात घेऊन त्यांच्याकडे मोठं पद दिल्यास निष्ठावंत शिवसैनिक दुखावला जाऊ शकतो अशीही चर्चा रंगली आहे. मोरेंना पक्षातलं मोठं पद दिलं तर निष्ठावंत नेते नाराज होण्याची शक्यता आहे. तसंच शिवसेना हा शिस्तबद्ध पक्ष मानला जातो. इथे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांची उतरण बघायला मिळते. शिवसैनिक, शाखा प्रमुख, शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, उपनेते, नेते अशी शिवसेनेची उतरंड असते. त्यामुळं पक्ष नेतृत्वाशी सहजासहजी ॲक्सेस मिळत नाही. अशात मोरेंना शहर प्रमुख पदाची जबाबदारी मिळाली तरच वसंत मोरेंच्या राजकारणाला पुश मिळू शकतो. पण निष्ठावंतांना डावलून मोरेंना अशी संधी देणं ठाकरेंच्या अंगलट येऊ शकतं. मागच्या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेची पुण्यातली पाटी कोरी राहिली. त्यामुळं कमबॅक करण्यासाठी महानगरपालिकेवर पुन्हा भगवा फडकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी वसंत मोरेंना पक्षात घेत डाव खेळला असला तरी अंतर्गत नाराजी, शरद पवारांचा वरचष्मा, शिंदेंच्या शिवसेनेचं असलेलं केडर आणि भाजपचं बळ यामुळे डाव टाकला असला तरी आव्हान कठीण आहे. वसंत मोरेंच्या पक्षप्रवेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ठाकरेंचा हा निर्णय फायद्याचा की तोट्याचा ठरणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.